अपडेट इंडिया टीवी हर खबर सच्चा ऐक सायकल स्वार अयोध्या यात्रेला निघालेल्या युवकांना चंद्रकांत दादांच्या शुभेच्छा कोथरूड मतदारसंघातील रहिवाशी सुयोग आणि नारायण पवार हे युवा दिनाचे औचित्य साधून सायकलद्वारे पुणे ते अयोध्या यात्रा करणार आहेत दहा जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक कोथरूड येथून ते अयोध्येच्या दिशेने प्रयाण करणार आहेत त्या दिवशी एकादशी असल्यामुळे आळंदी येथे माऊलीचे दर्शन घेऊन ते पुढे मार्गस्थ होतील त्यांच्याबरोबर पुणे ते आळंदीपर्यंत कोथरूडमधील सायकल स्वार शुभेच्छा देण्यासाठी सकाळी सहा वाजता जाणार आहेत आज त्यांच्या जर्नीचे अनावरण आमदार व मंत्री श्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केले व दोघांचेही त्यांनी अभिनंदन करून त्यांना यात्रेसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत